अकोला शहरातील खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीत नाबालिग मुलीवर काही अल्पसंख्याक युवकांनी बलात्कार केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. अश्लील फोटो व्हायरल करण्याची धमकी देत तिला ब्लॅकमेल केलं जात होता. आरोपी पोलीस ताब्यात असून तपास सुरू आहे. अकोला शहरात मानवी संवेदनशीलतेला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. एका नाबालिग मुलीवर काही अल्पसंख्याक युवकांनी अश्लील फोटो व्हायरल करण्याची धमकी देत जबरदस्ती केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी खदान पोलीस ठाण्यात POSCO कायदा, बलात्कार, ब्लॅकमेलिंग आणि मारहाणीचे गंभीर कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सामाजिक कार्यकर्ता SunnyJanjal यांनी पुढाकार घेत पीडित मुलीच्या आईला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाऊन तक्रार दाखल करण्यात मदत केली. त्यांनी सांगितले की पीडितेची आई स्वतः त्यांच्या संपर्कात आली होती आणि आरोपींकडून होणाऱ्या ब्लॅकमेलिंगबाबत सांगितलं.
मी ते काही वेळ न त्याच्यात घालवता ताबडतोब त्या बाईच्याकडे गेलो आणि त्या मुलीला आणि त्या बाईला मी विचारपूस केली की काय प्रकरण घडलं. तर त्यांनी सांगितलं की असं असं अल्पसंख्याक समाजाच्या मुलांना माझं 3 वर्षापासून शोषण केलं आणि त्यानंतर व्हिडिओ काढले अश्लील आणि तुम्हाला ब्लॅकमेल करत आहे. तर मी म्हटलं ताई, मी मग त्यांना दोघींना घेऊन खदान पोलीस स्टेशनला आलो आणि साहेबांना, PI साहेबांना भेटलं आणि त्यांचा रिपोर्ट वगैरे देऊन रात्री गुन्हा दाखल केला.
दुसरीकडे अकोला शहर पोलीस उपविभागीय अधिकारी सतीश कुलकर्णी यांनी या प्रकरणी माहिती देताना सांगितले की काही आरोपी अल्पवयीन असल्याची शक्यता असून त्यांचा तपास सुरू आहे.
जे कोणी ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतील त्यांचा आपण तपास करणार आहे. त्यांचा उद्देश, त्यांचं मोडस आणि त्यांनी वापरलेले जे काही असतील ह्या गुन्हा करण्यामध्ये ते सर्व जप्तीची प्रक्रिया आम्ही करत आहोत.
सध्या पोलीस आरोपींच्या जबानी व डिजिटल पुराव्यांच्या आधारे सखोल चौकशी करत आहेत. शहरात दिवसेंदिवस वाढणाऱ्या अशा गंभीर गुन्ह्यांमुळे पालकांनी आपल्या मुलींकडे अधिक लक्ष देणे अत्यावश्यक झालं आहे.